वंचित बहुजन आघाडी शेवगाव शहराच्या वतीनं क्रांती चौकामध्ये जाहीर मुंडन आंदोलन आयोजित केलं. गेल्या 5 वर्षापूर्वी शेवगाव ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं. शेवगाव नगर परिषद अस्तित्वात आली आणि शेवगावकरांना खूप आनंद झाला की आता ग्रामपंचायत गेली, नगर परिषद आली आणि शेवगाव शहराचा कायापालट होणार, रस्ते चांगले होतील. ग्रामपंचायतीच्या काळात 4 दिवसाला मिळणारं पाणी आता दिवसाआड मिळेल, लाईटची व्यवस्था होईल, घाणीचं साम्राज्य दूर होईल, असं एक सुंदर स्वच्छ शहर अस्तित्वात येईल असं 5 वर्षापूर्वी सगळ्या शेवगावकरांना वाटून गेलं. निवडणुका झाल्या, परिषदेमध्ये 2.5 वर्ष राष्ट्रवादीची सत्ता आली. निवडणुकीच्या अगोदर राष्ट्रवादीनं जाहीरनामा केला आमच्याकडे आहे, भाजपने जाहीरनामा केला तोही आमच्याकडे आहे. लोकांच्या अपेक्षा वाढवणारा जाहीरनामा, लोकांना हवा हवासा वाटणारा जाहीरनामा आपल्या गोड गोड भाषेमध्ये त्यांनी जनतेला दिला, आश्वासनं दिली. 4 दिवसाला ग्रामपंचायतीच्या काळामध्ये मिळणारे पाणी दिवसाआड देऊ, स्वच्छ पाणी देऊ, अशा पद्धतीचा उल्लेख त्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आज परिस्थिती शेवगावची बघितल्यानंतर हाकेच्या अंतरावरती जायकवाडी धरण आहे. या जायकवाडी धरणातून औरंगाबादला पाणी जातं, पैठणला पाणी जातं. जायकवाडीचं पाणी शेवगावमधून पाथर्डीलाही जातं. पाथर्डीच्या कार्यकर्त्यांना विचारलं, लोकांना विचारलं तर पाथर्डीवाले म्हणतात दिवसाआड पाणी मिळतं, मोटर न लावता देखील तिसऱ्या माळावरती पाणी जातं, एवढं प्रेशरनं पाणी पाथर्डीला जातं. आता 5 वर्षापूर्वी ग्रामपंचायत होती, लोकसंख्या ही तेवढीच आहे, मग त्यावेळेस 4 दिवसाला पाणी आणि आता शेवगावमध्ये तब्बल 12 दिवसानंतर पाणी मिळतं. आम्ही पूर्ण शेवगाव शहरामध्ये फिरलो, आया बहिणींना, माता भगिनींना विचारलं, त्रासून गेल्यात. वर्षभराचं पाणीचा कर घ्यायचा, पाणीपट्टी वर्षभराची घ्यायची आणि 12 दिवसानंतर म्हणजे आठवड्यातनं महिन्यातनं 3 वेळेस पाणी येतं, 12 3 36, म्हणजे वर्षभरातून फक्त 36 दिवस आम्हाला पाणी येतं. पाणीपट्टी मात्र वर्षभराची घेतली जाते. लोकसंख्या तेवढीच आहे.
शहराच्या विकासासाठी 127 कोटी रुपये आले, कुठे गेले? खरं म्हणजे यानंतर निवडणुकीच्या काळातला विषय आहे तो, नंतर आम्हाला जेवढे यांच्या अंगावरचे कापडे आहेत तेवढे कापडे काढायचे ते आम्ही काढू. आज काय तो विषय बोलायचा नाहीये. 2.5 वर्ष राष्ट्रवादीची सत्ता होती, भाजपने एक देखील आंदोलन राष्ट्रवादीच्या विरोधात केलं नाही. खरं म्हणजे विरोधामध्ये भाजप होती, भाजपने आंदोलन करायला पाहिजे होती. 2.5 वर्ष राष्ट्रवादीचे गेले, नंतर भाजपची सत्ता आली. 2.5 वर्षाच्या काळात राष्ट्रवादीनं एकही आंदोलन केलं नाही. म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी सत्तेत असते तेव्हा भाजपने आंदोलन करायचं नाही, भाजप सत्तेमध्ये येते तेव्हा राष्ट्रवादीने आंदोलन करायचं नाही. अशा पद्धतीचा अलिखित करार, समझोता, तह, मिली भगत, काय तुम्हाला नावं ठेवायची, मांडवली, काय नावं द्यायची ती नावं द्या. या शेवगावमध्ये भाजपचे पुढारी आणि राष्ट्रवादीचे पुढारी यांची मांडवली होते, मिली भगत होते, हे वाटून वाटून खातात, हे शेवगावकरांना माहिती आहे. 60-40, 60चा वाटा कुणाचा आणि 40चा वाटा कुणाचा सगळ्यांना माहिती आहे. आज काही पुढाऱ्यांच्या हॉटेलमध्ये जा, घरामध्ये जा, कंटिन्यू पाणी चालू असतं जायकवाडीच्या नळाचं. गोरगरिबांना मात्र 12 दिवसांतर पाणी, विकत पाणी घ्यावं लागतं, दुसरीकडून पाणी आणावं लागतं, टँकरवर पाणी आणावं लागतं. आणि हे सगळं पातक कोण करतं? या शेवगाव मधले जे भाजप आहे आणि राष्ट्रवादी आहेत, हे सगळं पातक ते करतायत. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं आज या क्रांती चौकामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पोलिसांनी सांगितलं 5 पेक्षा जास्त संख्या होता कामा नये, जमावबंदीचे आदेश आहेत, कोविड-19 आहेत, जास्त आदेश तुम्ही संख्या करू नका, जमू नका, नोटिसा दिल्यात. म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी 5 जणांचं मुंडन केलं. खरं लोकशाहीमध्ये विरोध केला पाहिजे. वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती येते, आंदोलन करते, कधी स्वाभिमानी येते, कधी कम्युनिस्ट येते, पण भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधामध्ये आंदोलन करत नाही. आमची ताकद कमी असेल असं वाटतंय त्यांना, पण लोकशाहीमध्ये विरोध असला पाहिजे. आज वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं भाजप आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये, लोकशाहीमध्ये विरोध केला पाहिजे आणि तो विरोध जिवंत ठेवण्यासाठी, सत्ताधाऱ्यांना जागेवरती आणण्यासाठी, ठिकाणावरती आणण्यासाठी, त्यांना त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी विरोधकाचं काम असतं विरोध करणे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी विरोधकाची भूमिका ठोसपणे पार पाडत आहे, प्रामाणिकपणे करत आहे. आणि म्हणून आज राष्ट्रवादी आणि भाजप या सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीनं हे अनोखं आंदोलन केलंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे तालुक्याचे सगळे पदाधिकारी आहेत, शहराचे पदाधिकारी आहेत. 78 कोटीची योजना पाणी पुरवठ्याची मंजूर झाली, का केली नाही बाबा? अरे शेवगावकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असता तर राजकारण बाजूला ठेवून भाजप आणि राष्ट्रवादीचे जे सगळे नगरसेवक आणि पुढारी मंत्रालयात जाऊन बसले असते तर योजना मार्गी लागली असती आणि दिवसाआड पाथर्डील जसं पाणी मिळतं तसं पाणी आमच्या शेवगावकरांना मिळालं असतं. पण पाण्याच्या प्रश्नासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी एकत्रित यायचं नाही, पण टक्केवारीसाठी घनकचरा व्यवस्थापन या ठिकाणी टेंडर निघालं. शेवगावकरांमध्ये, शेवगाव शहरामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडर निघालं. भाजपचे काही नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे काही नगरसेवक एकत्रित आले आणि टेंडर घेतलं. जेव्हा पैसे असतात, टक्केवारी मिळण्याचा विषय असतो, तेव्हा तुम्ही एकत्रित येतात आणि शेवगावकरांच्या प्रश्नासाठी तुम्ही एकत्रित येत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हा पाण्याचा प्रश्न धसास लावण्यासाठी सत्तेत असो अगर नसो, परंतु निवडणुकीच्या नंतर मुख्यमंत्री ज्या माळावरती मंत्रालयामध्ये बसतात तिथं जाऊन वंचित बहुजन आघाडी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करेल आणि 78 लाखाची योजना या शेवगावकरांसाठी कार्यान्वित करेल आणि दिवसाआड पाणी देण्यासाठी कटिबद्ध राहील. पुढच्या आठवड्यामध्ये हीच योजना घेऊन, हाच प्रश्न घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ शेवगावकरांचं मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे. रात्रीच आदरणीय बाळासाहेबांच्या कानावरती हा विषय टाकला की साहेब, शेवगाव तर एक शिष्टमंडळ सर्व पक्षीय नाही, हे भाजप राष्ट्रवादी बाजूला ठेवून बाकीच्या सगळ्या पक्षातले एक एक दोन दोन कार्यकर्ते घेऊ तुमच्याकडे येतो, तुम्ही नेतृत्व करा आणि मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जा. पाणी पुरवठा खातं हे शिवसेनेकडे आहेत, गुलाबराव पाटील जळगावचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे चला, मुख्यमंत्र्यांकडे चला. आणि श्रेय कुणाला जाईल याच्यावरून अडकलेली जी फाईल आहे पाणी पुरवठ्याची ती मार्गी लावा आणि शेवगावकरांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवा. अशा पद्धतीची एक आग्रहाची मागणी आता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे केलेली आहे. त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये या, 2-3 दिवस ते मध्य प्रदेशमध्ये आहे, तिकडून आल्यानंतर मी मुंबईला येतो, तुम्ही तिकडून या, आपण मुख्यमंत्र्यांना भेटू. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सर्वजण सहभागी झाला. जे प्रातिनिधिक स्वरूपाचं आंदोलन होतं, लोकशाहीमध्ये कोणीतरी विरोध केला पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरली. यांचे काळे कारनामे बाहेर काढण्याचं काम वंचित बहुजन आघाडी चौका चौकामध्ये जाऊन करणार आहे. तुम्ही काय दिवे लावलेत, काय काय उद्योग केलेत नगरपालिकेमध्ये 5 वर्ष, हे सगळे चौका चौकामध्ये जाऊन आम्ही जाहीरपणे मांडणार आहोत. ही फक्त आता झाकी होती, हे तर सिर्फ झाकी आहे, दिल्ली अब बाकी अशा पद्धतीचा जो नारा आहे ना, हे ट्रेलर होता, ट्रेलर अख्खा पिक्चर बाकी आहे. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा कळेल. सैराट यायच्या अगोदर ट्रेलर आला होता, नागराज मंजुळेचा सैराट आला, ट्रेलर आला होता काही मिनिटाचा, 5 मिनिटाचा. लोक म्हणे अरे, आणि जेव्हा सैराट अख्खा पिक्चर आला तेव्हा महाराष्ट्राने देश घुमून गेला सैराट पाहण्यासाठी. तसं हे ट्रेलर आहे आणि सैराटचा अख्खा पिक्चर बाकी आहे. निवडणुका लागतील तेव्हा तुमचे काळे कारनामे काढले जाईल, अशा पद्धतीचा एक शब्द या शेवगावकरांना देतो. शेवगावकरांच्या प्रश्नासाठी सातत्याने शेवगावकरांच्या बरोबर राहण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा ज्या कार्यकर्त्यांनी मुंडन केलं शेवगावकरांच्या प्रश्नासाठी, शेवगावकरांना 12 दिवसानंतर मिळणारं पाणी त्याच्या निषेधार्थ शेवगावकरांना.